नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवर. तर मी आज तुम्हाला सांगत आहो, मी माझ्या कोट्यामध्ये मी कसं काम करतो आणि ते तुम्हाला मी आता दाखवतो. मोठा व्हिडिओ होईल, पण मी छोटे छोटे स्टेप स्टेप दाखवतो मी तुम्हाला की मी कसे कामं करत असतो माझ्या कोट्यामध्ये. संध्याकाळच्या आता रात्रीचा टाईम झालेला आहे, म्हणजे 5 वाजलेले आहे, 5-5:30 वाजता मी आता काम सुरू करतो. पाहिजे आता कसे कामं करतो मी. तर आता मी पहिले तर मी शेण काढतो. तर शेणाचं टोपलं कुठे आहे मित्रांनो, पहिले आपण असं शेण वळून घ्या. आता मोबाईल पकडायला काही कोणी नाही आहे, स्वतःच मोबाईल पकडून आपल्याला शेण काढायला लागते. मी तुम्हाला जरा जरा फावड्यानं ओढून घ्या थोडं पहिले ओढल्या. तर मित्रांनो हे बघा, किती बी मोठं शेण असलं ना तर तुम्हाला सोपी सांगतो मी काढायचं कसं. तसं एक एक जर पवटा उचलला शेणाचा तर लय भारी जाते. तुम्ही आहे की नाही पहिले जमा करून घ्या शेण जागोजागी. असं वाटते की जमा केल्यानंतर की असं वाटते की बा आपण काढल्यासारखं वाटते की शेणच काढून टाकलं, भातच काढलं. आणि त्याच्यानंतर मी तर असं जमा करतो बा, असं जमा करून जमा करता करताच म्हशीला पाणी दाखवून सुरू करतो. म्हणजे जे शेण काढायला लोक आहे की नाही, म्हशीचं पाणी होते आणि शेण काढणं होते. आणि कुटार मग डायरेक्ट आहे का नाही कुटार टाकलं, कुटार टाकलं की मोकळं माणूस बातच, म्हणजे काम आसान होऊन जाते. तिथं अर्धा घंटा लागायचं का तिथं आहे की नाही 15 मिनिटातच होऊन जाते. एवढं असं काम केलं तर. तर मी पहा आता मी तसंच काम करू लागलो. आता शेणाचं टोपलं तर भरलं म्या, तर नेऊन टाकतो. हे बघा शेणाचं टोपलं. चला अधिक चालू. त्याच्यानंतर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आपलं शेण पाणी पाजणं झालं की त्याच्यानंतर पाणी आपण म्हशीला धुवून काढतो. हे बघा कशी म्हैस करू लागली, टक्कू बी आहे. म्हशीला 2 टाईम धुवाच लागते, धुवूनच काढा तुम्ही त्याले, नाही धुतलं नाही की दूध नाही देत ते, दूध देणंच बंद करते उन्हाळ्या दिवसाचं. लवकर आटते मग पाणी जर त्याच्या अंगावर जर छापलं नाही की, पाणी जर मारलं की लय गमते त्याला. 2 टाईम धुणं पाहिजे, सकाळ आणि संध्याकाळ, नाही तर दुपारी एक खेप पाणी पाजल्या. जेव्हा तुम्ही पाणी पाजाल तेव्हा धुवून काढा, सकाळ असो का दुपार असो केव्हा असो, असं पाईप फिरून टाकायचं त्याच्या अंगावर जेव्हा पाणी पासाल तेव्हा, ते लय गमते आणि दूध जास्त देते. अशानं गमतीन दिले. या दिवसात पाणी लय आवश्यकता आहे, काऊन की त्याच्या अंगात लय हीट राहते ना, वरून बी हीट आणि त्याचं अंग बी गरम. आता आपलं झालं, आता पाणी मारणं, पाणी पाजलं आपण, पाणी बी द्यायला धुवून बी काढलं. आता मी टाकतो कुटार त्याले. कुटार पहा आता कोणकोणचं कुटार टाकतो संध्याकाळचं. हे आपला बाहेरचा कोटा बैलासाठी दुपारी दुपारी द्यायले बसाले. आपण बैलाची लय सोय करत असतो तगडी. आपल्या गावातनी कोणी सोय करत नाही आपल्या एवढी बैलाची. ते काही उत्पन्न नसून या बैलाचं काहीच नाही, म्हशीचं जो कायचं बिन सोय द्यायची, त्याच्यासाठी कोटा का केला एवढा मोठा. काहीच उत्पन्न नाही तरी बी नांद खुडा, बैलाची सोय कमी नाही. तर आता मी कुटा टाकतो, तुम्ही पहा. हे डालं. तर मित्रांनो, या मशीन आहे का नाही, हे पहा, हे कुटार आहे का नाही खाल्लं नाही. तर हिले आहे का नाही, ज्या दिवशी जर कुटार खाल्लं नाही, ज्या म्हशीनं कुटार खाल्लं नाही त्या दिवशी कमी टाकायचं. आता तुम्ही बघा आता मी कसं कुटार टाकतो. आता माटालं तिला कमी कुटा टाकायचा, ते पण पकडतं टाकायचं, जिथं जिथं खाल्लं नाही तिथं तिथं. मग कशी खात नाही पाहू आपण. हे बघा असं आता पाक असं खाते कुरुम कुरुम. पण जे मित्रांनो जर कुटार जर जे खात नसल, जे कुटार खात नसल त्या कुटारावर आहे का तुम्ही चांगलं कुटार टाका, मग आहे का नाही ते चांगली दाबून खाते. आता हे तुरीचं कुटार चांगलंच आहे. मित्रांनो आता आहे का नाही एक डाला अधिक आणावं लागते, त्याच्या म्हशीला टाका लागते. मी दोनच डाले टाकत असतो संध्याकाळच्या पाहिजे, ते बी चांगले चांगले पौष्टिक. पौष्टिक म्हणजे आपलं तुरीचं हरभऱ्याचं असं टाकायचं कमी कमी. चला आता मी तुम्हाला अधिक आणतो. मित्रांनो जे वगारी असते ना, वगारीला एक टाईम सोयाबीन टाकायचं आणि एक टाईम आहे का नाही भारी कुडा टाकायचं, तुरीचं म्हणजे हरभऱ्याचं, तेव्हाच ते अंग धरते. तर मित्रांनो शेतकरी मित्रांनो हे बघा, आपण आहे का नाही बैलाला आहे का नाही संध्याच्या पायरी सोयाबीनचं कुटा टाकतो आणि त्याच्यावर आहे का नाही हरभऱ्याचं जरासं मूठभर टाकून देतो, म्हणजे चक खाल्लं पाहिजे म्हणून. तर असं आपलं काम आहे. तर आता झाले बातच झाले 2-3 मिनटातच म्हणजे व्हिडिओ पण लागत 2-3 मिनटाचा, 10 मिनटात माझ्या पूर्ण काम झालं. तर असे फटाफट कामं करतो. शेण काढता काढता पाणी पाजलं, त्यानंतर धुवून बी काढलं, कुटार बी टाकलं.
बस आता दूध आहे का नाही, 10 मिनिटात 10-20 मिनिटांनी दूध काढून घेतो. तर व्हिडिओ लंबा होईल. मी आहे का नाही स्पेशल एक खतरनाक व्हिडिओ टाकतो, मी कामं करताना दाखवतो तुम्हाला सगळंच पुढच्या व्हिडिओमध्ये. चला भेटूया. जय महाराष्ट्र. तुम्हाला जर चांगले जर वाटलं असेल आपला हे छोटीशी माहिती, तुम्ही लाईक शेअर करा, सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.